नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण की मित्रांनो, तुम्ही काल सोशल मीडियावरती एक फोटो व्हायरल झालेला पाहिला असेल, त्या संदर्भातच हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, मैदान कोणतेही असो, पण जेव्हा विषय बैलगाडा शर्यतीचा येतो तेव्हा रक्तामध्ये एक वेगळा सळसळाट होतो. हा फक्त खेळ नाही तर रांगड्या माणसाचा स्वाभिमान आहे. काल झालेल्या शर्यतीनं साऱ्यांच्याच नजरा खिळवून ठेवल्या. याच्यामध्ये प्रामुख्याने काल फलटण तालुक्यातील तिरकवाडी या ठिकाणी सुंदर असं जय गणेश केसरी भव्यदिव्य ओपनचं मैदान झालं आणि त्या मैदानातला हा नजारा होता. मित्रांनो, पहा हा नजारा. निकाल रेषा अवघ्या काही फुटावर आहे आणि मैदानात जणू वादळच घोंगावतंय. एका बाजूला जिद्द तर दुसऱ्या बाजूला चिकाटी या फोटोतून आपण पाहू शकतो. एकही गाडी मागे हटायला तयार नाही. इथे सेकंदच नाही तर मिली सेकंदाचा हिशोब सुरू आहे. प्रत्येक नंदी आपला श्वास पणाला लावून धावतोय. गाडीवानांच्या हातातील कासरा आणि बैलाचा वेग हा असा ताळमेळ बसवायला जणू काही काळच थांबलाय असं वाटतंय. ही अटीतटीची लढत पाहायला मिळाली सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील तिरकवाडी येथे संपन्न झालेल्या जय गणेश केसरी मैदानात. मित्रांनो, जो सेमी क्रमांक 7 होता याच्यामध्ये तास क्रमांक 1वरती सुंदर निशाण होता, तास क्रमांक 2वरती तेजाभाई हरण्या होता, त्याचबरोबर तास क्रमांक 3वरती सम्राट बलमा होता, 4वरती टग्या आणि गिरवीचा भुंडा होता, त्याचबरोबर ती 5वरती मण्या रायफल होता, 6वरती कबाली माणिक होता आणि 7वरती बैजा आणि भैरव होता आणि 8वरती सोन्या आणि कबीरा होता. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ही अटीतटीची लढत सिद्ध करते की शर्यत अजून संपलेली नाही. जेव्हा सर्व गाड्या एका रेषेत येतात तेव्हा विजय कुणाचा होईल हे सांगणं कठीण होतं. पण ही एक गोष्ट मात्र नक्कीच आहे, विजय त्याच बैलजोडीचा होणार ज्याच्या रक्तात जिंकण्याची जिद्द शेवटच्या थेंबापर्यंत टिकून आहे. पहा, ते एकमेकांच्या किती जवळ आलेले आहेत. शर्यत आता मैदानातून थेट काळजात उतरली आहे. हेच तर आहे बैलगाडी शर्यतीचं खरं सौंदर्य. हार जीत होत राहील, पण इथं ही काटेकी टक्कर वर्षानुवर्ष लक्षात राहील. खऱ्या अर्थानं हा नादच खुळा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ त्याचबरोबर हा व्हिडिओतला स्क्रीनशॉट इतका प्रचंड व्हायरल झाला की सोशल मीडियावरती त्याची खूप चर्चा सुरू झाली, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला होता. त्या तमाम बैलगाडी चालक मालकांचे खरंच अभिनंदन करावे. त्या जॉकींचे मी अभिनंदन करतो, त्या चालकांचे अभिनंदन करतो, त्याचबरोबर जे सुट्टीमेकर होते त्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. खरंच तुमच्या नंदींनं काल दाखवून दिलं की काय असते बैलगाडी शर्यत. धन्यवाद.